हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी, अगदी साधं सोपं. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता 1 ते 2 चमचे मी तेल घालून घेते. जिरं, मोहरी, कांदा, आता त्याला परतून घ्या. परतून घ्या. बटाटो मी लांबडे लांबडे चिरलेला आहे, हे बघा. परतून घ्या. लांबडे लांबडे बटाटू पांढरं शुभ्र आणलेलं आहे, हे बघा. आणि त्याला छानपैकी असं परतून घ्या. अगदी साधं सोपं आज बनवणार आहे मी. आता एक टोमॅटो घाला, बारीक चिरलेला आहे. बटाटो भाजून झालेला आहे, कांदा पण भाजून झालेला आहे. आता टोमॅटो चांगला भाजून घ्या. आणि वरून आता शेंगदाण्याचं कूट घाला. आणि त्याला पण चांगलं भाजून घ्या. तुम्ही म्हणत असशील बटाट्याची भाजी करत आहे, हे वेगळी पद्धतच आहे. आणि वरनं हळद घालून घ्या. वेगळी पद्धत म्हणजे काय आहे ह्याच्यात सांगतो, कारण की मी तेलात जर चटणी घातली तर खाट उठू शकतो. त्याच्यामुळं मी पहिला कांद्याला बटाटूला चांगलं भाजून घेतले, मग मी चटणी घालायला लागलो. बघा, जितकं चटणी लागते 1 ते 2 चमचे घालू शकते. जर घरात आपल्या वयस्कर माणसं असेल किंवा ठसका त्यांना लागत असेल तर तेलात तुम्ही जर चटणी घातला तर ते ठसका उठू शकतोय, मग आपल्या घरच्या लोकांना त्रास होऊ शकतोय. म्हणून कधी पण भाजी वगैरे सगळं घातल्यानंतरच मग आपण वरनं चटणी घालायचं. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे नवीन उपाय. आणि चवीनुसार मीठ. चटणी पहिला कधी घालायचं नाही तेलात, नंतर घालायचं भाजून झाल्यानंतर. बघा, अशा प्रकारे मी बटाट्याची भाजी बघा अगदी साधं सोपं, जरा हळद पण घातलेला आहे, कलर छान आलेला आहे. आता कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे, ते पण मी घालून घ्यायला लागलो आहे. आणि झटपट 10 ते 15 मिनिटात बटाट्याची भाजी तुमची रेडी होत्या. बटाट्याची चांगले साल काढून घ्यायचं. सालीसकट पण तुम्ही भाजी केला तरी बी तरी चांगलं उत्तम आहे, छान लागते ते पण. अगदी साधं सोपं.
हे बघा, बटाट्याची भाजी आता एकजीव झालेला आहे. थोडंसं पाणी घालून घेते आता मी. पाणी घातल्यानंतर जरा चांगलं बारीक म्हणजे सुक्कंच बटाट्याची भाजी करणार आहे. आणि थोडं पाणी घातल्यानंतर रबरबीत जरा झाकण लावून शिजायला 3-4 मिनटं ठेवू शकताय. बटाटूला काय वेळ लागत नाही शिजायला, झटपट बटाटू बनवून होतंय. चला तर आता मी झाकायला घेते. हे बघा, चला तर मग झाकून झालेलं आहे माझं. आणि आता हे बघा, शिजत पण आलेलं आहे बटाटू. हे बघा, कसं वाटलंय तुम्हाला झटपट बटाटूची भाजी माझी. हे बघा, बटाटू बघा छानपैकी शिजलेला आहे, अगदी टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि असंच माझा व्हिडिओ बघा. आणि घरचाच मसाला आहे, बाहेरचं जास्त काय मी वापरलेलं नाही. लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.